छत्रपती शिवाजी महाराज यांच्या अक्षम्य अवमानाच्या विरोधात निषेध मोर्चा saoner. दिनांक 6 सप्टेंबर 2024 रोजी शुक्रवारी दुपारी 12 वाजता छत्रपती शिवाजी महाराज यांच्या पुतळ्याचे पूजन करून मोर्चाची सुरुवात करण्यात आली. नंतर saoner शहरातून मोर्चा काढून डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर व महात्मा गांधी यांच्या पुतळ्याचे पूजन करून मालवण राजकोट येथील विश्ववंदनीय छत्रपती शिवाजी महाराज यांच्या पुतळा कोसळल्याप्रसंगी कंत्राटदारासह मुख्यमंत्री व उपमुख्यमंत्री यांच्यावर गुन्हे दाखल करून यांच्या संपत्तीमधून नुकसान भरपाई घेण्याबाबत तसेच यामागील भ्रष्टाचार व षडयंत्राची ED CBI मार्फत चौकशी करण्याबाबत शहरात मोर्चा काढून राज्य व केंद्र शासनाच्या विरोधात निषेधार्थ नारेबाजी करत तहसील कार्यालय saoner येथे जाऊन माननीय राज्यपाल महाराष्ट्र राज्य यांना तहसीलदार saoner यांच्यामार्फत निवेदन देण्यात आले. हा निषेधार्थ मोर्चा जय शिवाजी सामाजिक संस्था saoner, संभाजी ब्रिगेड, जनकल्याण सामाजिक संघटना, भारतीय परिवर्तनवादी संघ, विशाखा महिला मंडळ, लोकस्वराज्य पार्टी, वंचित बहुजन आघाडी, आम आदमी पार्टी यांच्या संयुक्त विद्यमाने आयोजित करण्यात आला. यावेळी मोठ्या संख्येने विविध संघटनेचे व पार्टीचे पदाधिकारी व कार्यकर्ते उपस्थित होते.
राज्यपालांच्या हस्ते पत्र पाठवण्यात या ठिकाणी येत आहे. म्हणून या राज्य शासनाचा जाहीर निषेध असो. राज्य सरकार शिवद्रोही सरकारचा निषेध असो. भाजप सरकारचा, भाजप RSS प्रणित सरकारचा
ताज्या घडामोडी, बातम्या व एक्सक्लुझिव्ह कंटेंट बघण्याकरिता सबस्क्राईब करा Social Bharat 24, आपल्या मातीतील लोकप्रिय चॅनल.